हॉटेलसारखं मिळणारं चिकन किंवा हॉटेलमध्ये आपण जे चिकन खातो ना लाल तरीचं, खूप झटपट होतं, मग त्यांचं चिकन कसं झटपट होतं. चला तर मग आज असं लाल तरीचं चिकन, लाल रस्सा चिकन भाजी आपण घरीच बनवूया खूपच कमी वेळामध्ये बरं का. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा 250 ग्रॅम चिकन घेतलं आहे. तर गॅसवरती कुकरमध्ये बघा 1 चमचा तेल टाकलं आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकल्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले आणि त्या तेलामध्ये आपण हे कांदे परतून घ्यायचे आहे. बघा कांदे जास्त जाळायचे पण नाही आहे, म्हणजे खूप लाल पण करायचे नाही आहेत. कांदा गुलाबी रंगाचा हलकासा परतला गेला की याच्यामध्ये आपण आता 1 छोटा चमचा हळद घालून घेऊया. हळद घातल्यानंतर 2 ते 3 पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेलं चिकन याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. बघा चिकन घातल्यानंतर दुसऱ्या शेगडीवरती तोपर्यंत पाणी गरम करण्यासाठी ठेवूया आणि गरम पाणी घालून आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये कधी पण शिजवताना गरम पाणीच वापरत जा, जेणेकरून चिकन अगदी मऊ शिजते आणि लवकर पण शिजते. तर गरम पाणी 250 ग्रॅम चिकनसाठी 1.5 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे, प्रमाण अगदी लक्षात असू द्या. तर पाणी पण गरम झालेलं आहे. आता गरजेनुसार याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून पाणी घालून घेणार आहोत आणि कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मीडियम गॅसवरती कुकरला 2-3 शिट्ट्या काढून घेऊया. आपली भाजी पण म्हणजे तयार होईल. तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती बघा 1 चमचा तेल टाकून अर्धी वाटी खोबऱ्याचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे खोबऱ्याचा किस वापरलेला आहे, जेणेकरून खोबरं मिक्सरमध्ये लवकर बारीक होतं. तर अशा प्रकारे बघा खोबऱ्याचा किस थोडासा लालसर रंगावरती परतून झाला की काढून घ्यायचा आहे. आणि या तव्यावरतीच आता 3 कांदे घेतले आहेत मोठ्या आकाराचे आणि ते पण उभे पातळ चिरून घेतलेला आहे आणि थोडासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त लाल पण करायचा नाहीये किंवा खूप जळायला पण नाही पाहिजे कांदा, जेणेकरून लाल तरीच्या चिकनसाठी कांदा गुलाबी रंगाचा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. त्यानंतर त्याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा अद्रकचा तुकडा, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घालून घ्यायचा आणि कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा आता कांदा, लसूण आणि अद्रक आपला परतून झालेला आहे, तो आपण ताटामध्ये हा सर्व मसाला काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी 5 मिनिटं राहू देऊया. थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व मिश्रण किंवा मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. चला तर मग आता भाजीची तयारी करूया. तर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. 2 चमचे तेलामध्ये बघा मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती मसाला व्यवस्थित परतला गेला की त्याला थोडंसं तेल सुटतं, समजून घ्यायचं की आपले मसाला परतून झालेला आहे, परतला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये मटण मसाला 1 चमचा, त्यानंतर एक छोटा चमचा धणेपूड किंवा धणे पावडर आणि त्यानंतर एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर. तर तुम्ही याच्याऐवजी लाल तिखट साधी पावडर पण वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा हे सर्व मसाले घालून घेतल्यानंतर हे सर्व याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. आता परत थोडासा मसाल्याला थोडासा तेल सुटलं की समजून घ्यायचा आपला मसाला अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण चिकन जे शिजवून घेतलं होतं कुकरमध्ये ते शिजवलेलं चिकन याच्यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे बघा मसाला अगदी व्यवस्थित परतला गेला आहे आणि आता चिकन याच्यामध्ये घालून घेऊया. जे चिकनचं पाणी आहे ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला उरलेला आहे, वाया जाऊ न देता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं उकळी येऊन देऊया. थोडंसं मीठ घालायचं आहे गरजेनुसार, चवीनुसार थोडंसं मीठ घालून 5 मिनटं उकळी येऊन देऊया. 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली चिकन रस्सा लाल तरीचं चिकन एकदम परफेक्टमध्ये कमी वेळामध्ये तयार आहे. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.